बघा लेकरांनो, पुढचा प्रश्न 64 मीटर गुणिला 36 मीटर, याचा अर्थ 64 बाय 36 मीटर मापाच्या आयाताकृती शेताचे क्षेत्रफळ जर एका चौरसाकृती शेताइतके असेल तर त्या चौरसाकृती शेताची बाजू सांगा. मित्रांनो, आयाताकृती शेत आहे, हे आयाताकृती शेत आणि एक चौरसाकृती शेत आहे, बरोबर आहे. या दोघांचं क्षेत्रफळ काय म्हणते, सारखं आहे. 64 बाय 36 मीटर मापाच्या आयाताकृती शेताचं क्षेत्रफळ हे एका चौरस आकृती शेताच्या क्षेत्रफळाइतके, याचा अर्थ हे क्षेत्रफळ सारखं आहे. आता काय म्हणते, 64 बाय 36 आयाताचं क्षेत्रफळ कसं काढतो आपण, लांबी गुणिला रुंदी, ओके, म्हणजे आयाताचं क्षेत्रफळ, आयाताचं क्षेत्रफळ. आता हा गुणाकार विद्यार्थी मित्रांनो 2304 येतो, याचा अर्थ काय, 2304 चौरस मीटर हे आयाताचं क्षेत्रफळ झालं. आता हे आयाताचं जेवढं क्षेत्रफळ तेवढंच क्षेत्रफळ या चौरसाचं सुद्धा आहे असं गणित म्हणते. आपल्याला प्रस्तुत प्रकरणात या चौरसाकृती शेताची बाजू विचारली, क्षेत्रफळ सारखं आहे, चौरसाची बाजू काढण्यासाठी सूत्र कोणतं, तर वर्गमुळात क्षेत्रफळ घाला. हे 2304 वर्गमुळात टाका, याचं वर्गमूळ 64 येते. मित्रांनो, चौरसाकृती शेताची बाजू किती, तर 64 मीटर हे उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए मध्ये हे उत्तर दिलेलं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, असेच पुढील सदरातील विविध प्रश्न अभ्यासण्यासाठी जरूर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.